शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर हरभरा पेरला असेल तर या व्हिडिओमध्ये तुमच्या हरभरा पिकाचं जबरदस्त उत्पन्न वाढवण्यासाठी एक टॉनिक सांगतोय. हे माझ्या हातामध्ये आहे बघा, स्पे- चना स्पेशल नावाचं टॉनिक, जे की सातशे रुपये याची किंमत आहे. अर्धा लिटरची बॉटल आहे. ही घरबसल्या सुद्धा आपण मागवू शकता. आणि हे फवारणी केल्याच्या नंतर बघू शकता एकदम हरभरा पिकाची जबरदस्त अशी ग्रोथ होते आणि फुटवा भरपूर होतो, फुलं भरपूर लागतात आणि फुलांचं रूपांतर हे घाट्यामध्ये होण्यासाठी खूप सारी मदत होते. आणि हे आपल्याला पन्नास एम एल वीस लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्या पिकावरती फवारणी करायचं असतं. फवारणी आपण हरभरा उगवून आल्याच्या नंतर कधीही फवारणी करू शकतो. याने आपल्या पिकाची वाढ, विकास, फुटवा भरपूर होण्यासाठी मदत होते, भरपूर फुलं लागतात. आणि हे कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये सुद्धा आपण आपल्या घरपोच मागवू शकतो. नंबर स्क्रीनवर देतोय. अर्धा लिटरची बॉटल आहे, सातशे रुपये प्र याची किंमत आहे आणि घरबसल्या पोस्टाने चार ते पाच दिवसात घरपोच मागवू शकता. घरी आल्याच्या नंतर आपल्याला याचे पैसे देऊन हे पार्सल सोडवून घ्यायचं असतं आणि आपल्या पिकावर फवारणी करायची असते. आणि आपल्या हरभरा पिकावर फवारणी केल्याच्या नंतर बघू शकता असे जबरदस्त असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडत व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.